1 ग्राम सोने घेऊन 1600 रुपयांचा नफा मिळवून देण्याच्या उद्देशाने पनवेलमधील DM Kothari ज्वेलर्सने अनेकांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी DM Kothari ज्वेलर्सच्या दुकानासमोर निदर्शने करून समोर आणलाय. तळोदा तसेच पनवेलमधील स्थानिक शेतकऱ्यांनी DM Kothari याला अटक करून आम्हाला न्याय द्या अशी मागणी पोलीस प्रशासनाला केली आहे. यामध्ये काही जणांचे 15 लाख तर काही जणांचे 34 लाख रुपये असे एकूण 17 जणांचे 6 करोड 50 लाख रुपये त्यांच्याकडे गुंतवणूक करण्यात आले. मागील वर्षी जुलैमध्ये DM Kothari आपल्या परिवारासह पसार झाल्यामुळे या 17 शेतकऱ्यांनी DM Kothari यांच्या विरोधात FIR दाखल केली. यानंतर DM Kothari यांनी वकिलामार्फत जामिनासाठी प्रयत्न केले, मात्र पनवेल न्यायालयात, उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात देखील त्यांना जामीन मिळाला नाही. सदर प्रकरण नवी मुंबई आर्थिक गुन्हे शाखेकडे तपासासाठी असतानाही एक वर्ष उलटून गेलं तरी अद्याप DM Kothari यांना अटक झाली नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे कष्टाचे पैसे मिळण्याचा मार्ग दिसत नाहीये.
कोठारी को अरेस्ट करो, अरेस्ट करो, अरेस्ट करो. मी सलमान पटेल, राहणारा तलोजाचा. आम्ही मुसलमान, मराठी, कोकणी कमी. आम्हाला यांनी इकडे बोलवला. आम्ही आलो होतो सोना बनवायसाठी घरगुती. यांनी असं असा स्कीम डावलली की तुम्ही पैसे लावा, पैसे लावल्याच्या नंतर एक तोल्याला 1600 रुपये तुम्हाला भेटतील बेनिफिट. आम्ही बेनिफिटच्या हिशोबात मी माझे पैसे लावले, माझ्या पाठीमागे आणखी तीन जणांचे पैसे लावल्या. माझे टोटल 34 लाख रुपये आहेत. ते त्यांनी मला एवढ्या वर्षात 6, 8, 9 महिन्यात त्यांनी मला लाख ते 1.25 लाख रुपये त्यांनी दिला. बाकी सर्व पैसे आमचे त्याच्याकडे आम्ही लावत होतो आणि तो आम्हाला चिठ्ठी देत होता. एक महिन्यात 1600 रुपये देत होता बेनिफिट. ते त्याच्या हिशोबात आम्ही त्याच्याकडे पैसे लावत होतो. ते पैसे आमचे वाढ होते. ते कधी आम्ही पैसे मागले ते तो बोलत होता, इसमें ऐड करेंगे और पैसे बढ़ते जाएंगे. त्याच्यासाठी आम्हाला ती लालच येत होती. आम्ही याच्याकडे पैसे लावत होतो. तो महिन्याला आम्हाला 1600 रुपये बेनिफिट देत होता. त्याच्यानंतर एकदा त्यांनी स्कीम अशी त्याच्या डोक्यात आली की सर्व फसवाच्या पाठीमागे तो लागला की त्यांनी आम्हाला 2023च्या नोव्हेंबरमध्ये त्यांनी आम्हाला सर्वांना एकदाच घेतला आणि चुना लावला. आमच्या ग्रुपमध्ये 18 जण आम्ही आहो. आमचा 18 जणांचा ग्रुप आहे. आम्ही याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल केले आणि तो फ्रॉड झाले, त्याच्या पूर्ण फॅमिली फ्रॉड झालेली आहे. तो आता सध्या भेटत नाही. आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला कोर्टात वळलेला आहे. ते कोर्टाने, पनवेल कोर्टाने त्याला बेल नाही दिली आणि तो मुंबई हाय कोर्टात गेले. हायकोर्टात पण त्याला बेल नाही झाली आणि तो सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टात पण त्याला बेल नाही झाली, तिथून पण रिजेक्ट झालेली आहे. हे वरीच झाला, याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तो अजूनपर्यंत सापडत नाही. कुठे असेल ते आमचं एक निवेदन आहे की तो कुठे पण कोणाला सापडेल, दिसेल, ते आम्हाला कळवा, नाही ते प्रशासनला कळवा, नाही ते पोलीस डिपार्टमेंटला कळवा, का की पोलीस पण एक वरीस झाला त्याला शोधतो, तो अजून भेटत नाही. आणि यांनी आम्हाला लय मोठं आमच्याशी फ्रॉड केले. आमचे कष्टाचे पैसे आहेत, आम्ही तलोजाचे शेतकरी राहणारे आहोत. आमचे पैसे दोन नंबरचे नाही आहेत, आमचे मेहनतीचे पसिन्याचे पैसे आहेत. ते आमचे पैसे लवकरात लवकर आम्हाला भेटायला पाहिजेत. आणखीन इतर आम्ही 18 जण ग्रुपमध्ये आहोत, 16 ते 18 जण. आणखीन काही जण आहेत जे आमचे ते भीतीच्या मुळे की आईला माहीत पडेल, वडिलांना माहीत पडेल, त्याच्यामुळे आल्या नाही ते. ते त्याच्यासाठी त्यांना पण यायचं असेल ते माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर आहे 9821975070, 9821975070. मला कॉल करा, मी त्यांची पूर्वे हे कारवाई करीन.
एक पोंजी स्कीम क्रिएट केली आणि आमचे स्थानिक लोक, इकडचे राहणारे जे आहे गाववाले आहेत, तलोजाचे, पनवेलचे आणि इकडचे स्थानिक लोकांना एक स्कीम दिली का तुम्ही पैसे घेती या माझ्याकडे, मी तुम्हाला 10 ग्रामवर 1600 रुपये प्रति तोला 1600 रुपये प्रॉफिट नफा, प्रॉफिट नफा परतावा तुम्हाला भेटणार. त्याशी तुमच्या पोरांचा, बालांचा एज्युकेशनचा फीस वगैरे भरायला तुमचे खर्च चालणार. आणि यांनी काय केलं, दुसऱ्या लोकांना आणायला सांगितलं. असं करून करून त्यांनी 20-30 लाख रुपये एक एक लोकांचे असे करून 6 करोड 50 लाख, 6.5 करोड रुपयाचा मोठा फ्रॉड केला आणि दुकान बंद करून इकडून फरार झालेला, दीड वरीस झालेला आहे. आम्ही कंप्लेंट केली, पनवेल कोर्टाने त्याची जामीन फेटाळली. नंतर तो हायकोर्टला गेला, हायकोर्टनी पण त्याची जामीन फेटाळली आणि नंतर तो सुप्रीम कोर्टला गेला, सुप्रीम कोर्टनी पण त्याची जामीन फेटाळलेली आहे. हा, आणि पोलीस त्याला शोधत आहे, पण तो अजून भेटलेला नाही आहे. ते आमची विनंती आहे का स्थानिक लोक पण त्याचा जर ॲड्रेस कोणाला भेटला तर आम्हाला सहकार्य करावी आणि पोलीसची, प्रशासनची, शासनची आमची विनंती आहे का लवकर लवकर आम्हाला न्याय भेटावे व आमची जे मेहनतीचे पैसे आहे ते आम्हाला गरिबांना परत मिळावे. इकडे सर्व कोण मच्छी विकणारी आहे, कोण शेतकरी करणारी, शेती करणारी आणि लोकल लोकल कोणी रिक्षा चालवणारी, लोकल गरीब गोर गरिबांचा जो फ्रॉड झालेला आहे इतका मोठा पोंजी स्कीममध्ये, त्यामध्ये न्याय भेटावे अशीच आमची विनंती आहे.
ते इन्व्हेस्ट केलेले आहेत प्रत्येकाने. काही लोक आज रिक्षा पण चालवतात. त्यांनी त्याची घरपोट घरासाठी, खर्चीसाठी, मुलाच्या शाळा बिल्यासाठी पैसे, त्याला पैशाची गरज असल्यामुळे ते आज रिक्षे विक्षे चालवतात, मच्छी विकतात. तर त्यांना त्यांना यायला भेटला नाही. त्यांना ज्यांना यायचं असेल त्यांनी सलमान भाईशी कॉन्टॅक्ट करा. सलमान भाईशी त्यांनी कॉन्टॅक्ट करावा. ते काही लोकांना जर ते DM Mittal Dilip Kothari, Dilip Madanlal Kothari, कोणाला काही इथे आजूबाजूच्या संपर्कात असेल कोणाच्या, त्यांनी प्रशासनाला पण पोलिसांना पण इन्फॉर्मेशन करावा, तर तो लवकर लवकर अरेस्ट झाला पाहिजे.
की आम्ही इथे DM Kothari, Mittal Kothari तरी यांनी 24 लाख रुपये दिले. यांनी मनाचे परतावा दिला नाही. जो बी ते पैसे भेटायचे ते त्या चिठ्ठीमध्ये ॲड करायचा आणि ते पैसे वाढत जावायचे. त्याने आम्हाला पैसे नाही दिले. दीड वरीस झालं, दुकान बंद करून पळालेलं आहे. त्याच्यावर MPID केस बसलेली आहे आणि पनवेल कोर्टामध्ये अपील केली, रिजेक्ट केले गेले बेल त्याची. आणि मुंबई हायकोर्टला केलं, रिजेक्ट केलं गेले. सुप्रीम कोर्टमध्ये बी गेला, सुप्रीम कोर्टने बी त्यांना रिजेक्ट केलेला आहे. की एवढाच आहे की अजून पण पोलीसच्या हातात बसले नाही. कुठे बी असेल लोक आमची मदत करा, त्याचा ॲड्रेस द्या.
पोलीस इंडियन लवकर लवकर सर अरेस्ट करा, आम्हाला न्याय द्या, आमचे आम्हाला पैसे द्या, बाकी आम्हाला दुसरा काही नाही. आमचे आम्हाला पैसे भेटले पाहिजे, याच्यासाठी आम्ही सगळे इथे जमा झालेले आहोत. आमचे एकच आहे, आमचे पैसे आम्हाला भेटू लवकर ते लवकर.
करोड़ रुपए का टोटल जो है उसने घोटाला किया है. इसके अलावा और लोग भी है, उसका भी किया जो हमारे साथ में नहीं आए. और अभी 1 से 1.5 साल हो गया, मगर अभी तक वो मिल नहीं रहा है. पुलिस उसको ढूंढ रही है. हमारी विनंती ये है कि पुलिस उसको जल्द से जल्द ढूंढे और उसको अरेस्ट करे. उसके ऊपर MPID का भी केस भी दाखिल हुआ है, वारंट भी उसका निकला है, पूरे परिवार का वारंट निकला है. और उसने मुंबई हाईकोर्ट में भी अपील की है बाहर से ही, जामीन की उधर भी नहीं हुआ, हाईकोर्ट सुप्रीम कोर्ट तक गया है, उधर भी उसकी जामीन नहीं हुई. मगर प्रॉब्लम ये है कि वो मिल नहीं रहा है. अटक होगा तो आगे उसका केस चलेगा और हमारा पैसा हमको मिलेगा. तो हमारी सरकार से विनंती यही है कि जल्द से जल्द उसको अटक किया जाए.
अशी आहे की आमचे आम्हाला पैसे परत भेटावा. त्याने आम्हाला आश्वासन दिला होता का 1600 रुपये तोळ्यामागे नफा देऊ. आम्ही त्या हिशोबात मी माझ्या संपर्कात माझे नातेवाईकाचे तिघां चौघांचे पैसे घेऊन मी इन्व्हेस्ट केलेले आहेत. माझे 1 किलो 110 ग्राम सोना लावलेला आहे मी. त्यांनी मला परतावा भेटता भेटता काहीच भेटला नाही. मी पैसे इन्व्हेस्ट करत गेलो. प्रत्येक वेळी तो आश्वासन द्यायचा का पुढच्या महिन्यात तुला पावती देईन, 1 तारखेची पावती द्यायचा, 1 जुलैची जर दिली तर पुढची 1 ऑगस्टची द्यायचा. त्या एका एका महिन्याला 1600 रुपये तोळ्यामागे पैशाचा प्रॉफिट देईन, नफा देईन असं सांगून माझे पैसे त्यांनी इन्व्हेस्ट केले होते. मी सर्व 1 किलो 110 ग्राम त्याच्याकडे सोनं इन्व्हेस्ट केलेलं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या मागे 3, 4, 5 इन्व्हेस्टर आहेत. त्याचे त्यांनी बायकोचा घरातला सोना जुना जुना विकून त्याच्याकडे पैसे इन्व्हेस्ट केले. प्रत्येकाला आश्वासन दिला होता का घरात सोना ठेवून काय उपयोग होणार नाही, त्याच्यात काय वाढ होणार नाही तुमची, तुम्ही माझ्याकडे पैसे इन्व्हेस्ट कराल, त्याच्यात तुम्ही गुंतवणूक करा, त्याच्यात तुम्हाला प्रॉफिट भेटत जाईल, त्याच्यात तुम्हाला घराचा घरखर्चीसाठी प्रॉफिट होईल, प्रत्येक महिन्यात तुम्हाला प्रॉफिट वाढता जाईल. त्याच्यात त्यांनी आम्हाला वर्षभरात कुणाला काही महिने प्रॉफिट दिला, कोणी 2 महिने, कोणी 6 महिने, कोणी 8 महिने प्रॉफिट घेतला. प्रत्येकाचे प्रत्येकाचे पैसे इन्व्हेस्ट झालेले आहेत त्याच्याकडे. त्यांनी 1.5 वर्षापासून फ्रॉड केलेला आहे. दुकान बंद करून गेला. इथली पण एक दुकान बंद केली पनवेलची, एक नवीन पनवेलला पण टाकली होती DM Kothari. ते DM कोठारीचा पण बोर्ड काढून आलियासच्या नावाने चेंज केला. तर इथला पनवेलचा DM कोठारीचा बोर्डचा बॅनर हटवलेला आहे, तो बॅनर काढलेला आहे. त्यांच्या नातेवाईकाची दुकानं चालू आहेत, ते घरगुती तर सर्व लोकांच्या संपर्कात आहेत, त्याची घरगुती लोक इथे राहतात. तो इथल्या इथे कुठे पण फरार झालेला आहे. तो बेल टाकते, पनवेल कोर्टात बेल टाकली, रिजेक्ट झाली. मुंबईच्या हायकोर्टला टाकली त्यांनी त्याच्या आईची, सुप्रीम कोर्टला टाकली तरी बायकोची, तरी सुप्रीम कोर्टपासून रिजेक्ट झालेली आहे. तरी ते सुप्रीम कोर्टचा आदेश असा होता त्याला लवकरात लवकर त्यांच्या घर जे ज्यांचे नाव FRA दर्ज आहे, FRA वाल्यांची त्यांना अरेस्ट करा, लवकरात लवकर अरेस्ट करावा. अरेस्ट झाल्याशिवाय त्याचे काही पैसे निघणार नाही. प्रत्येकाचे पैसे आहेत, आमच्याकडे कॉपी आहे, हायकोर्टाची पण आहे, सुप्रीम कोर्टाची पण आहे, FIR झालेली आहे. त्यांनी MPID कायदा लागलेला आहे. MPID कायद्याच्या थ्रू अगेन्स्टला त्याला अटक करावा लवकरात लवकर. प्रशासनाशी आमची रिक्वेस्ट आहे तर त्याला लवकरात लवकर अटक करा. ज्यावेळी तो अटक होईल तेव्हा पुढे काही ना काही लोकांच्या पैशांची भेटायची सुविधा होईल.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.